नांदेड लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीला सुरुवात झाली असून आज पाचव्या राऊंडपर्यंत प्रताप पाटील चिलीकर हे त्यांचे प्रतिस्पर्धी वसंतराव चव्हाण यांच्यापासून सात हजार दोनशे सात हजार तीनशे पासष्ट मतांनी पिछाडीवर आहेत काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांना सदुसष्ट हजार दोनशे चौऱ्याऐंशी तर प्रताप पाटील चिलेकर यांना एकोणसाठ हजार नऊशे एकोणीस मते मिळाली असून त्यांच्या मतातील फरक सात हजार तीनशे पासष्ट असा आहे